भारतीय जनता पार्टी हरियाणामध्ये सत्ता स्थापन करणार शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची प्रतिक्रिया हरियाणामध्ये काँग्रेसनं जातीजाती ते निर्माण करण्याचं काम केलं मात्र लोकांनी काँग्रेसच्या फेक नरेटिव्हला नाकारलं शिंदे हरियाणामध्ये जो निकाल आला याचा महाराष्ट्राच्या निवडणुकीत फायदा होणार शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास महाराष्ट्रातील जागा वाटपावर विचार सुरू आहे लवकरच जागा वाटप होईल शिंदे भारतीय जनता पार्टी हरियाणामध्ये सत्ता स्थापन करणार आहे अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे हरियाणामध्ये काँग्रेसनं जाती जाती तेढ निर्माण करण्याचं काम केलं मात्र लोकांनी काँग्रेसच्या फेक नरेटिव्हला नाकारलं असं खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले राहुल गांधी यांनी धर्मात तेढ निर्माण करायचं आणि ध्रुवीकरण करायचं काम केलं असा आरोप शिंदे यांनी केलाय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरील जनतेचा विश्वास वाढला असं म्हणत हरियाणामध्ये जो निकाल आला याचा महाराष्ट्राच्या निवडणुकीत फार फायदा होणार असा शिंदे यांनी विश्वास व्यक्त केला हरियाणामध्ये जे जातीचं राजकारण करण्यात आलं लोकांनी त्याला उचलून फेकलं अशी प्रतिक्रिया शिंदे यांनी दिली आहे महाराष्ट्रातील जागा वाटपावर विचार सुरू आहे लवकरच जागा वाटप होईल असं देखील शिंदे म्हणाले आता तुम्ही हाच प्रश्न जर तिथे काँग्रेस निवडून आले असती तर उलटा विचारला असता मला वाटत हरियाणाची निवडणूक संपन्न झाली आज ते जे निकाल आपण पाहतोय की हरियाणामध्ये भारतीय जनता पार्टी सर्वात मोठा पक्ष म्हणून आणि सत्ता स्थापनेच्या जवळ जी आहे ती जाऊन म्हणजे शंभर टक्के सत्ता स्थापन करणार आहे पन्नासच्या वरती जागा या भारतीय जनता पार्टीच्या तिथे निवडून येणार याचा अर्थ काय की जिथे सगळ्या लोकांनी सर्वांनी सांगितलं की बाबा हरियाणामध्ये आता काँग्रेस सत्ता स्थापन करणार आहे हे का सांगितलं कारण की जातीचं राजकारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथे केलं जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम काँग्रेसने केलं जे काम लोकसभेमध्ये केलं जाती आणि धर्मांमध्ये दोघांमध्ये तिढा निर्माण करण्याचं काम काँग्रेसने केलं त्याचबरोबर फेक नरेटिव्ह संविधान बचाव ह्या सगळ्या ज्या आहेत फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम लोकसभेमध्ये त्यांनी केलं माणूस जो आहे एक वेळा खोटा बोलल्यानंतर जो आहे तो भूलू शकतो सारखं सारखं ते पॉसिबल होत नाही लोकांनी त्यांच्या फेक नरेटिव्हला पूर्णपणे नाकारून दिलं आणि फेक नरेटिव्हचा जो आहे तो आज हार झालेला आहे आज जिथे जिथे राहुल गांधी जातात तिथे तिथे फक्त जातीमध्ये द्वेष कसा निर्माण होईल प्रत्येक जाती जातीमध्ये तेड कसा निर्माण होईल याच्यासाठी ते काम करतात तुम्ही बघा त्यांचे सगळे व्हिडिओज बघा कुठे कुठे ते व्हिजिट करतात काय काय करतात फक्त जातीचं समीकरण जे आहे जातीमध्ये तेड निर्माण करायचं पोलरायझेशन करायचं आणि धर्मामध्ये तेड निर्माण करायचं आणि पोलरायझेशन करायचं एवढंच त्यांनी लोकसभेमध्ये केलं त्याच्यामुळे काही प्रमाणामध्ये त्यांना यश आलं पण तिथे सरकार जे आहे ते एनडीएनी फॉर्म केलं तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री झाले म्हणजे मोदीजींवरचा विश्वास जो आहे तो अजून दृढ जो आहे तो लोकांचा झाला म्हणून काही जागा कमी झाल्या असतील यांच्या फेक नरेटिव्हमुळे मुळे पण त्या फेक नरेटिव्हमुळे मुळे जागा कमी झाल्या मोदीजींचा मोदीजींवरचा विश्वास जो आहे तो लोकांचा वाढला म्हणून तिसऱ्यांदा एन डी एचं सरकार स्थापन झालं केंद्रामध्ये आता हरियाणामध्ये जो रिझल्ट आला त्याचा शंभर टक्के फायदा जो आहे हा महाराष्ट्रामध्ये तर होणारच आहे कारण की महाराष्ट्रामध्ये देखील गेल्या दोन वर्षांमध्ये जेव्हापासून महायुतीचं सरकार आहे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील अजितदादा असतील यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन वर्षामध्ये एवढे निर्णय घेतले तळागळापर्यंत जाऊन सरकार पोचलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल लेख लाडकी असेल युवा कार्य प्रशिक्षण योजना असेल शेतकऱ्यांना जे आहे साडेसात एच पर्यंत वीज मोफत असेल कृषी पंप सोलार असेल त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील समृद्धी महामार्ग आहे एम टी एच एल आहे कोस्टल आहे महाराष्ट्र जो आहे हा देशामध्ये एक नंबरचं राज्य आहे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये देशामध्ये एक नंबरचं राज्य आहे मध्ये देशामध्ये एक नंबरचं राज्य आहे एफ डी आयमध्ये ह्या सगळ्या गोष्टी का झाल्या कारण की राज्याने चांगलं काम जे आहे ते दोन वर्षांमध्ये केले वेगवेगळे उद्योगधंदे जे आहेत हे महाराष्ट्रामध्ये आले एफ डी आय म्हणजे परदेशी गुंतवणूक जी पूर्ण देशामध्ये सगळ्यात जास्त बावन्न टक्के महाराष्ट्रामध्ये आहे आज आपलं आपण जालनामध्ये आहोत जालनामध्ये देखील Uh, काही इंडस्ट्रीज जे आहेत ते स्टील इंडस्ट्रीजचा आपण पूर्ण मोठा uh, पट्टा जो आहे तो या जालन्यामध्ये आहे या जालन्यामध्ये नवीन नवीन इंडस्ट्रीज उभे उभे राहत आहेत तर हे सगळे जे सकारात्मक धोरणं आम्ही घेतली हे धोरणात्मक निर्णय जे घेतले महाराष्ट्रामध्ये आणि मोदीजींवरचा असणारा विश्वास मोदीजींचं पण सेंट्रली केंद्र आणि राज्य सरकार मिळून काय करू शकतं याचं चांगलं उदाहरण महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसतं जेवढा निधी केंद्राकडून मागितला गेला तेवढा निधी जो आहे हा केंद्राने राज्याला दिला परवा देखील अमित शहा जी आले होते त्यांनी शेतकऱ्यांना जो आहे तो चौदाशे कोटी रुपये अनुदान जे आहे हे देऊन तिथे गेले देऊन परत गेले शेतकऱ्यांना अजूनपर्यंत एवढा मोब साडेबारा हजार कोटी रुपये जे आहे हे एन डी आर निकष बाजूला टाकून जे आहे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे दिले तरी हे सगळी कामं जी केली आहेत याचं एक पॉझिटिव्हिटी आहे म्हणजे डबल इंजिनचे सरकार कशा प्रकारे काम करू शकतं त्याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्र आहे आणि हरियाणामध्ये जे जातीचं राजकारण जे जातीमध्ये विष पेरलं गेलं जे फेक नरेटिव्ह लोकसभेमध्ये चाललं ते फेक नरेटिव्ह उचलून फेकण्याचं काम तिकडच्या जनतेनी केलेलं आहे मी हरियाणाच्या जनतेचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण फेक नरेटिव्हला जे जा आहे जातीय द्वेषाला धर्माच्या राजकारणाला थारा तिथे दिला नाही आणि पुन्हा मजबूतीने जे आहे भारतीय जनता पार्टीचं सरकार तिथे जे आहे ते निवडून देत आहेत काही क्षणांमध्ये जे आहे ते अजून पिक्चर जो आहे तो आपल्याला क्लिअर होईल